कष्टकरी महिलांचे स्थान सर्वश्रेष्ठ, विना पवार. सोलापूर जागतिक महिला दिनानिमित्त बुधवार 5 मार्च रोजी MIDC परिसरातील स्वामी विवेकानंद प्रशाला येथे विविध स्पर्धा आणि कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये शाळेतील माता, पालक तसेच परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. 50हून अधिक महिलांनी यामध्ये भाग घेतला. रवा व बटाटा यापासून तिखट पदार्थ बनवणे तसेच खव्यापासून गोड पदार्थ बनवणे अशा दोन प्रकारच्या स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे उद्घाटन सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील सहाय्यक आयुक्त व जिल्हा प्रशासन अधिकारी विना पवार व सोलापुरातील सुप्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट डॉक्टर नेहा सिंग रोडा यांच्या शुभहस्ते करण्यात आले. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचे स्वागत पुष्पगुच्छ व शाल देऊन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्पर्धेच्या संयोजिका प्रशालेच्या मुख्याध्यापिका सीमा श्रीगोंदेकर यलगुलवार ह्या होत्या. स्पर्धेतील विजेते प्रथम क्रमांक स्मिता शहाणे, द्वितीय क्रमांक सुमन माणेकरी, तृतीय क्रमांक विजयलक्ष्मी हंडलगी. उत्तेजनार्थ नागठाण खव्यापासून गोड पदार्थ बनवणे या स्पर्धेत विजेते प्रथम क्रमांक शबाना शेख, द्वितीय क्रमांक बंगरगी, तृतीय क्रमांक लक्ष्मी कल्याणम, उत्तेजनार्थ राधा राजखडे. या सर्व विजेत्यांना स्पर्धकांना 4000, 3000, 1500 अशी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून पाहुण्यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुभाष माने यांनी केले. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राध्यापिका अर्चना अडसूळ यांनी काम पाहिले. तसेच सूत्रसंचालन वैशाली शहापूर यांनी तर आभार मानसी निलंगीकर यांनी मानले. यावेळी स्वामी समर्थ शिशु प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सविता हनुमाने आणि परिसरातील महिला वर्ग, शिक्षक वर्ग उपस्थित होते.